Akola जिल्ह्यातील Akot शहरात गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत सुरू असताना स्थानिक नंदीपेठ भागात अचानक दगडफेक झाल्याने एकच धावपळ उडाली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 18 रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास नंदीपेठ भागातून त्या परिसरातील श्री गणेश विसर्जन मिरवणुकीवर एका मस्जिदजवळून जात असताना काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडाचा वर्षाव केला. यामध्ये काही गणेश भक्त जखमी झाले आहेत. घटना कळताच स्थानिक पोलीस व शहर पोलीस ठाणेदार अमोल माळवे, Akola स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी काही युवकांना ताब्यात देखील घेतले. नंदीपेठ भागातील इतर गणेश मंडळांना पोलिसांच्या मदतीने दगडफेकीच्या क्षेत्रातून बाहेर काढण्यात आले. त्या मंडळांना मुख्य मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी नेण्यात आले. दगडफेक झाल्यानंतर या परिसरातील मंडळ संयम दाखवत मिरवणुकीत सहभागी झाले होते. सध्या या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ते करत आहेत. दगडफेकीत जखमी झालेल्या दोघांना प्राथमिक उपचारानंतर Akola येथे सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. इतर 7 जणांना किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आले आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Akola.